पोलीस पत्नीचा गणवेश परिधान करून पतीने अनेकांना गंडवले तोतया पोलिसाला नाशिक शहर पोलिसांनी केली अटक पोलीस अधिकाऱ्यांच्या पत्नीचे गणवेश परिधान करून नाशिक शहरासह अनेक ठिकाणी फसवणूक करणाऱ्या बनावट पोलिसाला तोतया पोलिसाला अखेर नऊ महिन्यानंतर नाशिक गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केली आहे सागर दिगंबर पवार असं संशयताचं नाव असून त्याच्यावर विविध गुन्ह्यांमध्ये कारवाई झाली आहे तो तर या पोलीस अधिकारी असल्याची बतावणी करून उपनिरीक्षक पत्नीचा वर्दीचा वापर करत होता या माध्यमातून त्याने अनेकांना गंडा घातलाय गणवेशाचा वापर करून तो स्वतः उपनिरीक्षक असल्याचा भासवत होता नऊ महिन्यांपासून सागर पवार हा फरार होता अखेर त्याच्या मुसक्या आवळण्यासाठी पोलिसांनी तांत्रिक विश्लेषणाचा आधार घेत रचून पथकानं संशयित सागरला शिथाफीनं अटक केली आहे पत्नीच्या पोलीस गणवेशाचा वापर पोलीस असल्याचं भासवत महिला गुन्ह्यांची फसवणूक पोलिसांत ओळख सांगून विविध ठिकाणी फिरायचा विविध पोलीस ठाण्यांमध्ये गुन्हे दाखल नोकरी गुन्हेगारी प्रमाणात प्रकरणांमध्ये मदत करण्याचे आमिष पोलिसांच्या वर्दीचा गैरवापर करून पोलीस यंत्रणेचा गैरवापर पोलीस असल्याचं भासवून ओळख लपवत राहणे पार्श्वभूमी म्हणजे तो पोलीस अधिकारी असल्याबाबतची बतावणी करायचा त्याचे कपडे पोलीस अधिकाऱ्यांचे कपडे नेम प्लेट्स वगैरे तो वापरून नागरिकांना गंडा घालण्याबाबतची तक्रार ही दाखल झालेली होती त्या अनुषंगाने तो गुन्हा दाखल झालेला आहे किती लोकांनाच तपास अजून सुरू आहे सध्या त्याला ताब्यात दिलेला आहे पुढील तपासामध्ये ते निष्पन्न होईल की किती लोकांना दिला आहे काय गुन्हा गंडा घातलेला आहे त्याबाबतचा जप्त करण्यात सध्या तपासामध्ये तपास सुरू आहे तपासामध्ये निष्पन्न काय काय होईल त्याप्रमाणे ते जप्तीची कारवाई होणार परंतु तो पोलीस अधिकारी असल्याचा तो मिरवत होता नेमप्लेट त्याच्याकडे होती असल्याबाबतची तक्रार होती त्यांची पत्नीची कधी सुरू आहे पत्नी ची अधिकारी होती बरोबर महिला फिर्यादी आहे त्या त्याबाबत अजून पुढील सविस्तर तपास चालू आहे की त्यांनी नऊ महिन्याच्या काळामध्ये काही दुसरा असा काही प्रकार केलेला आहे का त्याबाबत सविस्तर तपास पुढील तपास अधिकारी अंबड पोलीस स्टेशन येथे महिला फिर्यादी यांनी दिलेल्या तक्रारीवरून मागील नऊ महिन्यापूर्वी पाचशे ऐंशी आपली दोन हजार चोवीस कलम दोनशे चार दोनशे पाच एकशे पंधरा दोन तीनशे बावन्न तीनशे एक्कावन पावसाठ तीन याप्रमाणे गुन्हा दाखल झाला होता सदर गुन्ह्यामध्ये सागर विष्णू पवार हे गुन्हा घडल्यापासून फरार होते सदर आरोपी शोधण्याबाबत मान्य वरिष्ठांनी आम्हाला आदेश दिले होते त्या अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट दोनचे पोलीस अधिकारी वामलदार सदर पाहिजे आरोपीचा शोध घेत असताना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळालेल्या बातमीवरून सागर विष्णू पवार राहणार नगर इंद्रानगर नाशिक यांना ताब्यात घेण्यात आलेले आहे आणि पुढील कारवाईसाठी अंबड पोलीस स्टेशन